The news line, अचूक वेधक.
सोमवारी बावीस जानेवारी रोजी उत्तर प्रदेशातील अयोध्येत रामजन्मभूमीवर श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा महोत्सव पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर धार्मिक उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अवघा देश राममय झाला असून कराड शहर आणि परिसरातील अनेक मंदिरांवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शहरातील रस्त्यांवर केशरी रंगाच्या झालर, झेंडे, पताका लावून संपूर्ण वातावरण हे भगवेमय करण्यात आले आहे. अनेक मंदिरांमध्ये विविध धार्मिक सोहळ्यांचेही आयोजन करण्यात आले आहे. काही मंडळांनी, मंदिरांनी आणि सामाजिक संस्थांनी महाप्रसाद तसेच प्रसाद वाटपाचे देखील आयोजन केले आहे. बाजारपेठेत फटाके विक्रीची व मिठाईची दुकाने सजली आहेत. अनेक कलाकारांनी आपल्या सिद्धहस्ते चित्र रेखाटली आहेत, तर काही कलाकारांनी प्रभू रामाची प्रतिमा रांगोळीतून साकारलेली पाहायला मिळत आहे. रिंकू मोटेकर या ताईंनी आपल्या घराच्या छतावर प्रभू श्रीरामाची प्रतिमा आकर्षक रांगोळीतून साकारली आहे. परिसरातून त्यांच्या कलेचे कौतुक होत आहे. सर्वत्र रामभक्तीचे वातावरण पाहायला मिळत असून अनेक मंदिरे आणि घरांवर आकाशकंदील लावण्यात आलेले आहेत, तर काही रामभक्तांनी आपल्या घरांवर विद्युत रोषणाई केली आहे. अनेक ठिकाणी रामाच्या भव्य प्रतिमाही उभ्या केलेल्या पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.